हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे वांगे बटाट्याची भाजी. तर मी हे चार वांगी घेतलेली आहे आणि एक मोठा बटाटो घेतलेला आहे. त्याची सालं काढून धुवून स्वच्छ केलेली आहेत आणि अशा फोडीनुसार मी कापून घेतलेले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे मी कापून घेतलेले आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी कढाई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. त्यामध्ये घालणार आहोत त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. याची चांगली कडकडीत फोडणी होऊन देऊया. काही मी आले लसूण पेस्ट ठेचून घेतले आहे ते घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडून देऊया. आता यात घालणार आहोत आले लसूण, चांगले परतून घेऊया. यात एक मोठा कांदा मी बारीक चॉप केलेला आहे तो घालून घेऊया. परतून घेऊ, चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. बघा तर फ्रेंड्स, आपला कांदा गुलाबी झालेला आहे. आता यात काही मसाले घालणार आहोत. मी एक मोठा चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला हे घालून घेऊयात. मसाले चांगले परतून घेऊया. आता यात घालणार आहोत एक टोमॅटो, मोठा चॉप केलेला टोमॅटो आहे, परतून घेऊया. यात घालूया थोडेसे पाणी. मी पाव कप पाणी घातले आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ.
मिक्स करूया आणि झाकण ठेवून टोमॅटो विरघळेपर्यंत आपल्याला बघा तर फ्रेंड्स, असा आपला टोमॅटो विरघळलेला आहे. आता आपण ही वांगी आणि बटाटा जो कापून ठेवला होता तो घालून घेऊया. मिक्स करूया. सर्व मसाला कोटिंग होईल यासाठी आपल्याला पाच मिनिटे झाकून ठेवायचे आहे. आता या स्टेजला आपण घालणार आहोत एक चमचा कसुरी मेथी, याने ह्या भाजीचा फ्लेवर खूप वाढतो. अशी हाताने कुस्करून घालायची. पुन्हा दोन मिनिट आपण झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या भाजीला सगळा मसाला कोट झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. भाज्या पण त्यामध्ये सॉफ्ट होतात. अशा प्रकारे घातलेले आहे. आता यात घालणार आहोत पाणी. मी एक कप पाणी घालत आहे. गरम पाणी घातलेले आहे. आता हे आपल्याला शिजेपर्यंत झाकून ठेवायचे आहे. चांगले शिजले की मग आपण शिजून देऊयात. बघा तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली भाजी शिजलेली आहे. बघू शकता आपण, आपल्याला सात मिनिटे लागली ही भाजी शिजण्यासाठी. खूप सुंदरशी भाजी झालेली आहे. बघू शकता आपण, मी जवळून दाखवते. अशा प्रकारची आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. यावर घालायची आहे कोथिंबीर. मिक्स करूया आणि आता सर्व करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली भाजी बनलेली आहे. खूप सुंदर बनलेली आहे. आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, पुरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. अशा प्रकारची आपली भाजी बनलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते.
अशा प्रकारे आपली भाजी बनलेली आहे. खूप खमंग वास सुटलेला आहे. अशा पद्धतीची वऱ्हाडी पद्धतीची आपली भाजी बनलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे एल टी बी किचन. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.